नमस्कार. अमोली भूमीजवळ खूपच हलकटप्रमाणे वागत असते. अमोली भूमीला म्हणत असते, कोर्टाची नोटीस आहे, तू माझ्या बाळापासून कायम लांब राहायचं. या बाळावरती फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे आणि क्षितिजा माझी मुलगी आहे. त्यावेळेला भूमी अमोलीला म्हणते, तू अशा कितीही कोर्टाची नोटीस आण तरी तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मीच क्षितिजाची आई आहे आणि कायम मीच क्षितिजाची आई राहणार. मी तुझ्या असल्या धमक्यांना अजिबात घाबरत नाही. तेव्हा मात्र अमोलीला राग अनावर होतो आणि अमोली भूमीला आचकाबुचक करत तिला घरातून बाहेर काढत असते. तेव्हा मात्र भूमीला खूपच राग येतो आणि भूमी जोरात अमोलीला ढकलून देते आणि म्हणते, बस झालं अमोलिया, बस झालं. खरं सांगायचं तर मी तुझ्याशी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण नाही, तू तर अजिबात शांतपणे ऐकतच नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली, क्षितिजा माझी आणि आकाशची मुलगी आहे, त्यामुळे तिला मिळवल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आणि हो, हे तर एका आईचं वचन आहे. आणि ती अमोलीच्या हातातून कोर्टाची नोटीस घेते आणि फाडून तिच्या तोंडावर मारते. तेव्हा मात्र आकाश अमोलीला बोलतो, अमोली, आजपर्यंत भूमी जे काही वागत होती त्या सर्व गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं, पण शेवटी काय झालं अमोली? शेवटी जे व्हायचं तेच झालं. क्षितिजा आमची मुलगी आहे हे मला सत्य जेव्हा समजलं तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आजपर्यंत माझी बायको मला हे पटवून सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मी मात्र तिच्याकडे दुर्लक्ष केलं. पण आता मात्र मला या गोष्टी तुला नीट समजावून सांगायच्या आहेत. अमोली प्लीज शांतपणे विचार कर, एका आईला तिच्या मुलीपासून तोडू नकोस. तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. अमोली, तू आज जे काही वागत होतीस त्या प्रत्येक गोष्टीला मी तुझा पाठिंबा दिला, पण आता मात्र मला कळून चुकलंय, त्याचमुळे मी माझ्या बायकोची बाजू घेणारच. त्यावेळेला अमोली बोलते, आकाश अरे तू काय डोक्यावर पडलायस का? आकाश अरे ही भूमी कशी आहे तुला कळतंय ना? आकाश प्लीज अरे विचार कर. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर आता या गोष्टी ऐकायच्याच नाहीत. खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र अमोली बोलते, आकाश विषयच संपव आणि तुझ्या बायकोला इथून घेऊन जा. तेव्हा लगेच भूमी बोलते, अमोली तू आता फक्त लक्षात ठेवायचं, हे बाळ तुझ्याजवळ जास्त दिवस राहणारच नाही. अगं मी तुला समजावून सांगत होते, तू क्षितिजाला कधी पाहिजे तेव्हा भेटू शकतेस, पण आता तर तुला मी क्षितिजाला भेटून सुद्धा देणार नाही. तेव्हा मात्र अमोली बोलते, भूमी प्लीज जा इथून. तेव्हा मात्र भूमी बोलते, अमोली शांत बस. प्रत्येक वेळेला तुझ्या सगळ्या गोष्टी मी पाठीशी घातल्या, तुझ्या वागण्याकडे दुर्लक्ष केलं, पण आता नाही अमोली, आता मला कळलंय, त्यामुळे मी माझ्या मुलीला मिळवणारच. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने ओरडते, भूमी जा इथून.
आणि ती तिला घराबाहेर फरफटत काढत असते. त्यावेळेला आकाश अमोलीला जोरात धक्का देत म्हणतो, अमोली तू तुझी लिमिट क्रॉस करू तेव्हा लगेच अमोली बोलते, भूमी मी अजून माझी लिमिट क्रॉस केलीच नाही, म्हणून तर तुला नीट सांगते, तू जा इथून. मी जर का माझी लिमिट क्रॉस केली ना तर तुला खरंच भयानक धक्का बसेल आणि त्यावेळेला मात्र तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. आत्ताच्या आता या सर्व गोष्टी थांबव, नाहीतर खूपच भयानक गोष्टी घडतील. तेव्हा मात्र अमोली बोलते, चालेल ना, पण तू आत्ताच्या आता इथून निघ. आणि भूमीला ती जोरात धक्का देते. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने ओरडतो, पुरे झालं अमोली, पुरे झालं. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा अर्थच मला कळत नाही. अमोली तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अमोली, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुझ्याशी या संबंधी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, भूमी निघ. तेव्हा आकाश बोलतो, आता तर आम्ही जातोय पण परत येणार, आणि जेव्हा येणार तेव्हा मात्र आमच्या मुलीला घेऊन जाणारच. तेव्हा अमोली बोलते, बघूया ना. आणि भूमी तिथून निघून गेलेली असते आणि अमोली आकाशच्या तोंडावर दरवाजा लावते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, भूमी आकाशला म्हणते, आकाश काहीही करायचं पण या अमोलीच्या नाकावर टिचून मला माझी क्षितिजा मिळवायची आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस, लवकरात लवकर आपण क्षितिजाला घेऊन येऊ, तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होईल. आणि खरं सांगायचं तर मी आहे ना तुझ्यासोबत. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी भूमी बोलते, आकाश तू माझ्यासोबत आहेस हे मला माहिती आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा जोपर्यंत आपण क्षितिजाला मिळवत नाही तोपर्यंत मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, तू काळजी करू नकोस, सगळं नीटच होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच खुश होते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आजी मानसीला म्हणत असते, मानसी तयारी कर, लवकरात लवकर तयारी कर, कारण तुला तर माहिती आहे ना आज काय होणार आहे ते. तेव्हा लगेच मानसी बोलते, आजी हो हो हो. तेवढ्यात मात्र भूमी आणि आकाश तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच भूमी रडताना बघून आजी बोलते, भूमी काय झालं, भूमी तू अशी का रडतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, खरं सांगायचं तर अमोलीने माझ्या क्षितिजाला मला नाही दिलं आणि मला लवकरात लवकर आता सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही नीट व्हायलाच पाहिजे.
त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडते आणि अमोली इकडे पारितोषला म्हणते, पारितोष, आजींचं वागणं मला पटत नाही. मुळात आजी मला फोन करतात आणि बडबडतात, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव पारितोष, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. मला तर या सर्व गोष्टीचा खूप राग आलाय. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, खरं सांगू का अमोली, भूमी जर का हे म्हणत असेल तर भूमी कधीच खोटं बोलत नाही, कारण माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. भूमी आणि आकाश कधीच खोटं बोलूच शकत नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेव, जर का भूमी म्हणते की ही मुलगी तिची आहे तर ही मुलगी तिचीच आहे. तू प्लीज विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच अमोली म्हणते, आकाश प्लीज पारितोष असं म्हणू नकोस, असं म्हणून तू माझ्या आनंदावर विरजण टाकतोयस, प्लीज. तेव्हा मात्र पारितोष मोठ्याने बोलतो, प्लीज अमोली, तुझं हे वागणं मला पटत.
खरंच.
सांगायचं तर तू कधीच अशी नव्हतीस आणि आता मात्र अशी वागायला लागलीस. का असं वागतेस तू? का स्वतःला त्रास करून घेतेस? मला तर तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही. आता तर मला या संबंधी बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र भूमी खूपच चिडचिड करत असते. भूमी इकडे म्हणत असते, आकाश काही कर पण माझ्या बाळाला माझ्याकडे घेऊन ये. तेव्हा आकाश भूमीचा हात हातात घेत म्हणतो, तू काळजी करू नकोस, काही झालं तरी आपलं बाळ आपल्या सोबतच असणार, हा शब्द आहे माझा. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो आणि तो भूमीला बोलतो, भूमी तू काळजीच करू नकोस, सगळं काही नीटच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही नीट होईल का? आणि अमोलीला तिच्या वागण्याची खरोखर चूक समजेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.